तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने पण तेवढंच इफेक्टिव्ह पार्लरसारखं क्लीनअप कसं करायचं, तेही फक्त वीस रुपयामध्ये, हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आपण जेव्हा पार्लरमध्ये क्लीनअप करण्यासाठी जातो तेव्हा खूप पैसे खर्च होतात आणि घरी जर क्लीनअप करायचं म्हटलं तर घरामध्ये खूप साहित्य गोळा करायचं असतं आणि मग क्लीनअप करायचं, यासाठी आपला खूप वेळ जातो. त्यामध्ये जर आपण गृहिणी असेल किंवा वर्किंग वुमन असेल तेव्हा घरातल्या इतर गोष्टींकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागतं, घरातली इतर कामंसुद्धा आपल्याला करावी लागतात आणि हे सगळं बघून स्वतःसाठी वेळ काढणं थोडंसं अवघड जातं. असं असताना सुद्धा आपला चेहरा छान सुंदर दिसावा, क्लीन दिसावा असं सगळ्यांनाच वाटत असतं आणि त्यामुळे चेहरा पटकन क्लीन व्हावा त्यासाठी काय करता येईल असा विचार आपण करत असतो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे क्लीनअप सांगणार आहे ते खूप जास्त इफेक्टिव्ह असणार आहे. शिवाय हे क्लीनअप अगदी झटपट होणार आहे आणि तेही फक्त वीस रुपयांमध्ये. आता सगळ्यात आधी हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे की आपण आपल्या चेहऱ्यावरती क्लीनअप का करायचं असतं. तर बाहेरची जी घाण असते, डर्ट असते, ती आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात त्यामध्ये अडकून राहते आणि जेव्हा ही घाण आपल्या चेहऱ्यावरती अडकून राहते तेव्हा आपल्याला ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्सचा प्रॉब्लेम व्हायला लागतो. जेव्हा आपण रेग्युलर क्लीनअप करतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरचे हे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स निघून जाण्यासाठी मदत होते आणि आपली स्किन ही एकदम क्लीन होते आणि एकदम सॉफ्ट बनते. बरोबर उन्हामुळे जर आपल्या चेहऱ्यावरती टॅनिंग झालेलं असेल, आपल्या चेहऱ्यावरती पिगमेंटेशन झालेलं असेल किंवा डार्क स्पॉट असतील किंवा आपल्या चेहऱ्यावर जर पिंपल्सचा त्रास असेल, तुम्ही जर रेग्युलर क्लीनअप केलं तर त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे जे टॅनिंग असतं, जे पिगमेंटेशन असतं ते फेड आउट होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात ते पूर्णपणे क्लीन होतात, त्यामुळे तुम्हाला पिंपल्सचा त्रास अजिबात होत नाही. त्यामुळे रेग्युलरली चेहऱ्याला क्लीनअप करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे क्लीनअप कधी कधी करायचं तर महिन्यातून दोनदा म्हणजे पंधरा दिवसातून एकदा तुम्ही चेहऱ्याला क्लीनअप केलंच पाहिजे. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरची जी डेड स्किन असते ती इझिली रिमूव्ह होण्यासाठी मदत होते, तुमच्या चेहऱ्यावरचा ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स निघून जाण्यासाठी मदत होते आणि तुमचा चेहरा हा क्लिअर, ग्लोईंग आणि सॉफ्ट दिसण्यासाठी मदत होते. चला बघूया पार्लरसारखं क्लीनअप घरच्या घरी कसं करायचं. आता क्लीनअपची पहिली स्टेप आहे ती आहे फेस क्लिन्झिंग. त्यासाठी मी हिमालयाचं फेसवॉश यूज करणार आहे. अगदी दहा रुपयाला हे फेसवॉश तुम्हाला आरामात मिळून जाईल. कोणतंही डी आय वाय असू दे, कोणताही मेकअप असू दे, फेस मास्क असू दे, सगळ्याची सुरुवात ही फेस क्लिन्झिंगपासूनच होते. फेस क्लिन्झिंगमुळे आपल्या चेहऱ्यावरती जी काही डर्ट असते, जी काही घाण असते ती रिमूव्ह होण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि आपला चेहरा छान क्लिअर आणि क्लीन होतो. त्यामुळे फेस क्लिन्झिंग करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. छान असा माझा चेहरा मी छान क्लीन करून घेणार आहे. फेसवॉशने छान माझा चेहरा क्लीन करून झाल्यानंतर मी फेसवॉश करून येणार आहे. आता त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती म्हणजे स्क्रबिंग. आता आपली स्टेप नंबर टू आहे ती म्हणजे स्क्रबिंग. आता त्यासाठी मी हिमालयाचं हे स्क्रब यूज करणार आहे. खूप इफेक्टिव्ह आणि खूप स्वस्त असं हे स्क्रब आहे. अगदी दहा ते पंधरा रुपयाला हे स्क्रब तुम्हाला आरामात मिळून जाईल आणि यामध्ये तुम्ही तीन ते चार वेळा स्क्रब आरामात करू शकता. फेस क्लीनअप करताना स्क्रबिंग करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण काय होतं, आपल्या स्किनवरती डेड स्किन जमा होत असते आणि ही डेड स्किन काही वेळा आपल्या स्किनवरती तशीच साठून राहते, ते आपल्या पोर्समध्ये अडकून राहते आणि त्यामुळे आपल्याला ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्सचा प्रॉब्लेम खूप जास्त होतो. आणि आपल्या स्किनवरती जर डेड स्किन जमा होत असेल तर त्यामुळे आपली स्किन एकदम डल दिसायला लागते.
फेस स्क्रब केल्यामुळे आपल्या स्किनवरची डेड स्किन निघून जाण्यासाठी मदत होते. करून झाल्यानंतर मी चेहरा छान वॉश करून आलेला आहे. आता त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती म्हणजे स्टीमिंग. यासाठी मी एका भांड्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि नॅपकिन घेतलेला आहे. तो मी गरम पाण्यामध्ये डीप करून अशा प्रकारे माझ्या नोजवरती ज्या ज्या ठिकाणी मला ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स जास्त वाटत आहेत त्या ठिकाणी मी अशा प्रकारे स्टीम घेत आहे. नेहमी लक्षात ठेवा, पाणी खूप जास्त गरम पण नसावं आणि खूप जास्त कोमट पण नसावं. तुमच्या हाताला चटके बसणार नाहीत एवढ्या प्रमाणात पाणी तुम्ही गरम करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमर नक्कीच यूज करू शकता. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये गरम पाणी घेऊन अशा प्रकारे स्टीम घेऊ शकता. आता जेव्हा तुम्ही स्टीमरने वाफ घेता तेव्हा अशा प्रकारे वरून काहीतरी डोक्यावरती घ्या, जेणेकरून छान वाफ बसेल. आता हे जे तुम्ही टूल बघताय ते ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स रिमूव्ह करण्याचं टूल आहे. हे तुम्हाला मार्केटमध्ये आरामात मिळून जाईल. आता ज्या ठिकाणी तुम्हाला ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स आहेत त्या ठिकाणी छान असं ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स रिमूव्ह करायचे आहेत. स्पेशली आपला जो नोज एरिया असतो, जॉ लाईन असते, त्या ठिकाणी जास्त ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स आपल्याला असतात, त्यामुळे त्या जागेवरती जास्त फोकस करून छान ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स रिमूव्ह करायचे आहेत. नेहमी लक्षात ठेवा, हे टूल स्टीम न घेता अजिबात वापरायचं नाही. जेव्हा तुम्ही स्टीम घ्याल तेव्हाच हे टूल ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स रिमूव्ह करण्यासाठी यूज करायचं आहे आणि एकदम हलक्या हाताने तुम्ही ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स रिमूव्ह करायचे आहेत. अजिबात प्रेशर द्यायचं नाही, कारण जर तुम्ही जास्त प्रेशर दिलं तर तुमच्या चेहऱ्यावरती रेडनेस येऊ शकतो किंवा परमनंट चट्टेसुद्धा पडू शकतात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने जे ब्लॅकहेड्स आरामात निघतील ते ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स तुम्ही रिमूव्ह करायचे आहेत. लक्षात ठेवा, अजिबात प्रेशर द्यायचं नाही. अगदी हलक्या हाताने वरच्यावर ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स रिमूव्ह करायचे आहेत. जर तुम्ही छान स्टीम घेतली तर तुमचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स इझिली रिमूव्ह होतील, त्यामुळे स्टीम तुम्ही चांगली घ्यायची आहे. हे पंधरा दिवसातून एकदा तरी छान क्लीनअप तुम्ही घरच्या घरी करायचा आहे. यामुळे काय होतं, आपला चेहरा हा खरबडीत अजिबात दिसत नाही, एकदम क्लीन आणि सॉफ्ट दिसण्यासाठी मदत होते. जेव्हा तुम्ही ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स कराल तेव्हा एकदम सॉफ्ट तुमचं नोज आणि तुमचा पूर्ण फेस तुम्हाला लागेल. आता त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती म्हणजे फेस मास्क. आता आपण जेव्हा ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स रिमूव्ह करतो तेव्हा आपले पोर्स हे ओपन झालेले असतात आणि हे पोर्स टायटन अप करण्यासाठी छान असा फेस मास्क आपण लावायचा आहे, जेणेकरून स्टीम घेतल्यामुळे जे आपले पोर्स ओपन झालेले आहेत त्यामध्ये फेस मास्कचा गुडनेस जो आहे तो उतरण्यासाठी मदत होईल आणि आपला फेस छान ग्लोईंग दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल. आणि आपल्या चेहऱ्यावरती जर टॅन झालेलं असेल, डेड स्किन जमा झालेली असेल, ती इझिली रिमूव्ह होण्यासाठी फेस मास्क आपल्याला खूप जास्त मदत करेल. हा हिमालयाचा फेस मास्क आहे. अगदी पंधरा रुपयामध्ये तो आरामात हा फेस मास्क तुम्हाला मिळून जाईल. आता फेस मास्क खूप जास्त सुकू द्यायचा नाही, नाहीतर काय होतं तुमच्या चेहऱ्यावरती रिंकल्स येऊ शकतात. अर्धवट सुकल्यानंतर छान तुम्ही फेसवॉश करून यायचा आहे. आता तुम्ही फरक बघताय, खूप सुंदर आणि सॉफ्ट तुमची स्किन क्लीनअपमुळे होते आणि तेही अगदी घरच्या घरी तुम्ही अशा प्रकारे छान क्लीनअप करू शकता आणि पार्लरमधल्यासारखा सुद्धा त्यापेक्षा जास्त छान असा बेस्ट रिझल्ट मिळू शकता. आता कोणताही जेव्हा तुम्ही फेशियल करता, क्लीनअप करता, कोणताही फेस मास्क लावता, त्यानंतर सगळ्यात लास्टची जी स्टेप असते ती म्हणजे मॉइश्चराईज चेहऱ्याला करणे. त्यामुळे चेहरा छान मॉइश्चराईज करायचा आहे. येथे मी सिटाफिलचं मॉइश्चरायझर यूज केलेलं आहे. जर तुम्ही घरी क्लीनअप करत असाल तर रात्री क्लीनअप करा आणि जर तुम्ही दिवसा क्लीनअप करणार असाल तर मॉइश्चरायझरनंतर सनस्क्रीन वापरायला अजिबात विसरू नका.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.